नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे शेतकरी बांधव म्हणता म्हणता आपल्याकडे खरोखर जे विद्यार्थ्यांना घडवत असतात आणि विद्यार्थ्यांना घडवण्याबरोबर शेतीची पण ज्यांना आवड आहे असे शिक्षक पती पत्नी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो. त्यांच्या तोंडून त्यांचं नाव ऐकूया. सर, नाव सांगा.
नमस्ते, मी डॉक्टर PK Patil, Birnale कॉलेजला मी प्राचार्य म्हणून काम करतोय आणि माझी मिसेस मिरज हायस्कूलला शिक्षिका म्हणून काम करते आणि हा माझा पुतण्या आहे प्रशांत पाटील. असे आम्ही तिघंजण खास ब्लोअरला खरेदीला. बोलू मी?
बोला.
हां, ब्लोअर खरेदी करायचा विचार आमच्या डोक्यात का आला, कारण आम्ही एक मोठा ट्रॅक्टर आहे आमच्याकडे 27 HP, पण तो आता आमची झाडं 10 10 4ची लागण आहे, 10 फुटाच्या अंतरात सगळीकडे मोहर येऊन ते पूर्ण आत आलं आणि आत आल्यानंतर त्या ट्रॅक्टर पाठवणं किंवा औषध मारणं कठीण झालं. म्हणून ह्यांचे मी यूट्यूबला सर्च करत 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 व्हिडिओ बघत असताना जवळजवळ 6 महिन्यापूर्वी यांचा व्हिडिओ मी बघितले. नंतर यांच्याशी सतत मी कॉन्टॅक्ट केला आणि प्रत्येक वेळ फोन करून आज येतो उद्या येतो म्हणत आज आला आहे आणि आज मी खरेदी करूनच हा ब्लोअर त्यांच्याकडून घेऊन चाललो आहे. आता त्यांनी डेमोसुद्धा दाखवला, याच्यापूर्वी दुसऱ्या मशीनवर डेमो दाखवला आणि ही खरेदी केलेली आपली मशीन आहे यावर सुद्धा डेमो दाखवला. बाहेर पूर्ण असं नाही म्हटलं तर इकडं 20 फूट इकडं 20 फूट असं 40 फूट पूर्ण ब्लोअरपासून आणि वरती 20-25 फुटापर्यंत असं उंच पूर्ण त्याचे तुषार पाण्याचे गेलेले आहेत. आणि खरोखर लहान आणि कितीही दाट लागण असेल, 10 बाय 4ची लागण 8 फुटाच्या लागणीला सुद्धा ही व्यवस्थित आतून जाईल अशी खात्री वाटते.
बरोबर. तर धन्यवाद सर. सरांनी याचा परिपूर्ण अभ्यास केला आहे आणि सरांनी डेमो बघितल्याबरोबर त्यांनी ओळखलं की हे मशीन या बाजूला 20 फूट, या बाजूला 20 फूट आणि वर 20 फूट असं फवारणी करत आहे. मित्रांनो, काय जुगाड म्हणलं तर शेतीला जुगाडाची आवश्यकता आहे. आपण इंजिनवर STB बसवलेला आहे, त्याच इंजिनवर गिअरबॉक्स बसवून आपण ह्या मागच्या चाकाला गती दिलेली आहे मित्रांनो. आणि मग मागच्या चाकाला गती दिल्यामुळं आपण ह्याच्यावर 230 लिटरची टाकी प्लस याला एक फॅन, या टाकीच्या मधून एक रॉड टाकून पाठीमागे फॅन बसवलेला आहे. त्या फॅनच्या माध्यमातून आपण ह्या जवळजवळ 10 आणि 4 14 नोझल या ठिकाणी चालवले जातात with boom sprayer. Boom sprayer ह्याचा अर्थ काय, हवेच्या प्रेशरनं जो काही हा स्प्रेइंग करणारा गन आहे त्या हवेमध्ये फेकला जातो आणि हवेमध्ये फेकल्यानंतर तुम्हाला जी फवारणी आहे ती फवारणी योग्य प्रमाणात शेतकरी बांधवांनी होते. कसं जसं आज सरांकडे आंब्याची बाग आहे, तर तुमची आंब्याची बाग किती दिवसाची?
आता आमचे 3 वर्ष पूर्ण झाले.
बरं, किती झाडं उंच आहे?
बागेला 3 वर्ष.
झाडं डोक्यापेक्षा उंच आहे आणि त्याचा मोहर पूर्ण असा आत आला आहे, त्यामुळे ट्रॅक्टर आत जात नाही.
बर. हां, सरांचं एक अशी अडचण होती की त्यांच्याकडे मोठा ट्रॅक्टर पण आहे, परंतु हा मोठा ट्रॅक्टर अंतराच्या समस्येमुळं जास्त अंतर नसल्या कारणानं ट्रॅक्टर मोठा बसत नाही, म्हणून साठी हा ब्लोअर आपला 2.5 फुटी त्याची रुंदी असल्या कारणानं, 2.5 ते 3 फुटी रुंदी असल्या कारणानं हा ब्लोअर ऑटोमॅटिक त्या कमी जागेमध्ये त्या आंब्याच्या दोन्ही ओळीच्या मध्ये बसतो आणि मग हा फवारणी करण्यासाठी एकदम सोप्या पद्धतीनं शेतीची फवारणी, तुमच्या आंब्याच्या बागाची फवारणी होत आहे मित्रांनो. तर आज सरांनी ह्या ब्लोअर खरेदी केलेला आहे. सर्वप्रथम तुम्ही इथं पंढरपूरला आला आणि हा ब्लोअर खरेदी केला. आपले हे जे काही शिक्षक पती पत्नी आहेत तुमच्या दोघांचे सहर्ष स्वागत करतो. पाटील मॅडम असतील, तुम्ही सर आहेत आणि त्यांचे पुतणे पण या ठिकाणी सांगोला राहतात, त्यांचंही सहर्ष स्वागत करतो. आणि मित्रांनो, अशाच काही नवीन नवीन वस्तू आपल्याकडे 350 प्रकारच्या वस्तू आहेत. आज आपण ह्या जी काही कंपनी आपण म्हणतो शुगर केन ट्रॅक्टर कंपनी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण शेतकरी बांधवांना देत असतो मित्रांनो. जुन्या म्हणजे डेमोचा एक व्हिडिओ दाखवला, त्यानंतर ह्याचा व्हिडिओ दाखवला. 7 HP engine पेट्रोलचं वापरलेलं आहे, बटन स्टार्ट आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण बसायला सीट केलेलं आहे, त्याबद्दल काय वाटतं?
बसायला सीट केली. पूर्वीचा मी व्हिडिओ बघितला, यांचे बंधू यावर ते टाकीवरती बसलेले होते आणि ते चालवत होते. ते थोडंसं मला रिस्की वाटत होतं आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर बसायला अशी सीट केलेली आहे. ही सीट केल्यानंतर अगदी कम्फर्टेबल वाटतं. आता त्यांनी चालवून आम्हाला दाखवला, दत्ता यांनी चालवून दाखवला आणि अतिशय सुंदर पद्धतीने पाहिजे तसं टर्न घेऊन व्यवस्थित चालतोय. आम्ही पूर्णतः बघितलेलं आहे आणि काही रिस्क नाही, अगदी मस्तपैकी. ट्रॅक्टरची गरज नाही, ट्रॅक्टरऐवजी हा ब्लोअरच पुरेसा आहे. आणि छोटा ब्लोअर जरी असला तरी याचं काम ट्रॅक्टर सारखंच मोठं काम आहे.
बरोबर. तर थोडंसं मॅडमचंही मनोगत घेऊया. मॅडम शेतीबद्दल जरी त्यांची शेती असेल तरीसुद्धा आधुनिक अवजार आता आपण शेतीमध्ये वापरणं गरजेचं आहे का असं तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार, मी सौ जयश्री पोपटराव पाटील. आमची रांजणी कवठेमहांकाळ तालुक्यात रांजणी येथे 2.5 एकर आंब्याची बाग आहे, पण आमची लागण जराशी अतिसघन असल्यामुळं त्याच्यामध्ये मोठा ट्रॅक्टर जाऊ शकत नाही. अगोदर आम्ही आमचे सर स्वतःच पाठीवरच्या पंपानं औषध मारत होते, पण ते काही 2.5 एकरामध्ये एकट्या माणसाला मारणं शक्य नव्हतं, म्हणून आम्ही ट्रॅक्टर घेतला आणि ट्रॅक्टरला ब्लोअर घेण्याची आमची खूप इच्छा होती, पण आता ते काहीतरी कारणामुळे ते पोस्टपोन होत गेलं आणि ते राहिलं. आणि आम्ही शेजारच्याच एका शेतकऱ्यांच्याकडून, सतीश भोसले म्हणून आहे, त्यांच्या ट्रॅक्टरकडून आम्ही औषध मारून घेत होतो. त्यांचा छोटा ट्रॅक्टर आहे, यांच्या अपोलो ट्रॅक्टरसारखा, पण तो ट्रॅक्टरसुद्धा आता आमच्या बागेत जात नाही आहे, कारण त्यांची औषध मारण्याची जी टाकी आहे ती आडवी आहे,
लगेच जात नाही
बरोबर.
ही उभी असल्यामुळे ती सहजपणे जाऊ शकते असं आम्हाला वाटतं आणि त्याची उंची पण जास्त आहे
आणि उंची कमी जास्त जास्त
बरोबर.
आणि त्यामुळं तो ट्रॅक्टर पण आता 2 फवारणी आम्ही त्यांच्या माणसांच्याकडून मजूर लावून, म्हणजे त्या सतीश भोसलेंनी स्वतः म्हटले मी करतो आणि त्यांनीच केलं. पण त्यांनी करताना सुद्धा आम्हाला खूप अडचणी वाटायला लागल्या की त्या व्यक्तीनं 2.5 एकर फिरणं वगैरे खूपच 4 तास लागायला लागले, ते पण कंटाळायचे.
3 ते 4
म्हणजे ते आता आमच्यासाठी तेवढं काम करायचे, पण त्यांना पण असा त्रास व्हायचा.
बरोबर
मग आम्ही खूप विचार केला, पण 6 महिन्यापूर्वीपासूनच आम्ही विचार करत होतो की आपल्याला असं कॉम्पॅक्ट काहीतरी मशीन मिळेल का.
बरोबर.
आणि आम्ही यूट्यूबला खूप सर्च करत होतो दोघं पण, आणि सर आमचे खूपच त्याच्यात अभ्यास करायचे की कुठं असा मिळेल, की आम्ही 2.5 फुटाचा ट्रॅक्टर घेऊ की. आम्ही ट्रॅक्टरसुद्धा घ्यायचा असा विचार केला होता की छोटा ट्रॅक्टरच घेऊया. पण नंतर आम्ही सर्च करत असताना एकदा NAVKRANTI AGRO हे पंढरपूरची ही जी तुमचं जे ॲग्रोचे दुकान आहे किंवा तुमची जी फॅक्टरी आहे याची माहिती आम्हाला मिळाली.
AGRO
आणि मग आम्ही त्याच्यावर खूप त्यांचे व्हिडिओ पण आम्ही खूप बघितले, त्यांचे बरेचसे अवजारं पण बघितली, म्हणजे खूप अवजारं, छोट्याशा त्या तुमचं ते छोटं अवजार आहे ते पण आम्ही, तसं अवजार पण आमच्या घरी आहे, ते पण आम्ही बघितलं. मग आम्हाला हे कॉम्पॅक्ट तुमचं जे मशीन आहे हे खूप आवडलं. आणि मग गेल्या रविवारी आम्ही औषध मारायला ज्यावेळेला गेलो त्यावेळेला आम्हाला ती अडचण खूप लक्षात आली, प्रकर्षानं ते जाणवलं. आणि मग आम्ही 2 दिवसात ठरवलं की सर आमच्यासारखे ते विचार करत होते काय करूया काय करूया. मग आम्ही दोघांनी मिळून ठरवलं की ठीक आहे की आपण हे कॉम्पॅक्ट मशीन घेऊया आणि आपल्याला ते उपयोगी पडेल.
हे आधुनिक आधुनिक उपयोगी आहे.
जसं आमच्या आणि हे आधुनिक आहे, उपयोगी आहे, ह्याला 14 नोझल्स आहेत. आणि आम्ही आता त्याचा प्रत्यक्ष डेमो पण बघितला आणि मला पण तो खूप आवडला. म्हणजे अगोदर त्यांच्याकडं डेमोचं जे मशीन होतं त्यांनीही दाखवलं आणि आता आम्ही खरेदी केलेल्या मशीनच्या साह्यानं सुद्धा त्यांनी डेमो दाखवलेला आहे. आणि तो खूप छान पद्धतीनं त्यांनी आम्हाला माहिती पण सांगितली आणि साहेबांनी पण आम्हाला खूप छान माहिती सांगितली.
कोणाला घ्यायचं असेल तरी उत्तम आहे.
ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तरी हा कॉम्पॅक्ट ब्लोअर खूप छान आहे.
लहान शेतकऱ्यांना मोठ्या शेतकऱ्यांना
छोट्या शेतकऱ्यांना आणि मोठ्या शेतकऱ्यांना सुद्धा हा खूप उपयोगी पडेल असं आम्हाला वाटतं. आणि आता आम्ही तरी त्याचा उपयोगच उद्यापासून आजपासूनच करणारच आहे आणि आम्हाला हा खूप आवडलेला आहे.
सुरूच आहे.
तर धन्यवाद ताई.
ठीक आहे,
तर पाटील मॅडमनी चांगली माहिती आपल्या शेतकरी बांधवांना दिलेली आहे.
आमचे इंजिनियर प्रशांत पण सांगतायत थोडं.
आणि हे इंजिनियर साहेब आहेत, नाव सांगा दादा.
नमस्कार, मी पृथ्वीराज पाटील. मी सिंहगडलाच इथे इंजिनिअरिंगला होतो आणि मी काल मला काकांनी ह्या मशीनबद्दल माहिती पाठवली, तर आज प्रत्यक्षात बघताना मला खूप चांगलं वाटतंय, कारण हे 2.5 फुटाचं आणि जवळपास 6 फुटाचे अशी याचे डायमेन्शन आहे. आणि काकांच्या बागेमध्ये खरंच हा प्रॉब्लेम येत होता की जरासे घनदाट असल्यामुळं ते कमी जागेमध्ये ट्रॅक्टर वगैरे बसत नव्हते, तर हे एकदम परफेक्ट सोल्युशन भेटलेलं आहे. तर खूप छान आहे मशीन आणि तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही पहिला सरांकडे या आणि एकदम छान आहे. आणि सरांची सर्व्हिस पण खूप छान आहे.
धन्यवाद दादा.
सर म्हणले तुम्हाला यात काही पण प्रॉब्लेम येऊ दे, आपल्याकडे सगळे स्पेअर पार्ट्स वगैरे सगळं आहे, त्यामुळं बिनधास्त तुम्ही या आणि घेऊन जा.
तर मित्रांनो, बिगर ट्रॅक्टरचा ब्लोअर म्हणजे ट्रॅक्टरची गरज नसणारा आणि Autorun blowar आहे. आज ह्या पाटील सरांनी या ठिकाणी घेतलेला आहे. तर सर अजून काय शेतकरी बांधवांना घ्या.
दुसऱ्यावर अवलंबून राहिल्यामुळं आपल्याला बऱ्याच फवारण्या आपल्या पेंडिंग राहतात आणि त्यातून कीड प्रादुर्भाव जास्त होऊ शकतो. म्हणून हे आपलं स्वतःचं मालकीचं झालं तर स्वतःसुद्धा अगदी लेडीजसुद्धा ते पुढं पुढचा हँडल धरून अशा पद्धतीने नुसतं चालत गेले तरी मागं औषध मारायला सुरुवात होते. आणि उत्तम पद्धतीचं आधुनिक हे कुठंच नाही आहे, असं आधुनिक मला कुठेही बघायला मिळालं नाही. त्यात वेगवेगळे व्हेरिएशन आहे, पण हाईटच्या दृष्टीनं आणि कॉम्पॅक्टच्या दृष्टीनं अतिशय उत्तम सर्वोत्कृष्ट असं हे मशीन आहे.
आणि दुसरं एक तुम्हाला सांगायचं की पूर्वी आपल्या ह्या ब्लोअरचा फॅन पाठीमागं नव्हता, इथं होता इंजिनजवळ.
हां, पुढं
तर पूर्वी व्हिडिओ कोणी बघितले असेल तर तुम्ही चेंजेस तुम्हाला सांगतो. ह्याला सीट करून घेतलं आणि ह्या पुढचा जो फॅन आहे ते औषध अंगावर येत होतं, म्हणून आम्ही काय केलं, हा फॅन जो शाफ्ट आहे तो टाकीमधून घालून पाठीमागे नेला.
मागे
म्हणजे जरी ट्रॅक्टरसारखं पुढं जरी ट्रॅक्टर चालत असला बसून तरी औषध पाठीमागे राहतं, म्हणजे अंगावर औषध येत नाही.
पाठीमागे.
त्याचा एक आपण थोडासा विचार केला. आणि दुसरी गोष्ट, ह्याला जवळजवळ 14 नोझल दिले, ट्यूबलेस टायर दिलेले आहेत. शेतामध्ये समजा पंक्चर झाला तर लगेच काढता येईल पंक्चर.
हो,
टायर थोडे जाड दिलेले आहेत, बटन स्टार्ट दिलेले, इंजिन 7 इंची लुकासनचं एकदम टॉप मॉडेलचं इंजिन दिलेलं आहे. म्हणजे सगळेच तुम्हाला माहितीसाठी सांगतो की हेवी बनवलं, कसं वाटतं तुम्हाला?
छान, एक नंबर अगदी वाटतं.
आणि ह्याच्यामध्ये 3-4 जण जरी वर बसले तरी ओढण्याची क्षमता आहे. गिअरबॉक्स एकदम हाय क्वालिटीचा आपण दिलेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो सरांनी हा ब्लोअर खरेदी केला. तुम्ही सुद्धा पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती बरोबर शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी या ठिकाणी आहे, जुन्या अकलूज रोडला 7-8 किलोमीटर आहे. तर त्याचं लोकेशन मी तुम्हाला पाठवतो. आमच्या 885 7100 या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा. 885 7200 याच्यावर पण तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आमच्या दुकानचा पत्ता मी तुम्हाला सांगतो, रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर सरगम चौकामध्ये तुम्ही आला की तिथून रिलायन्स पेट्रोल पंप विचारा, मेकॅनिकल लाईन विचारा, तिथं 4 मजली आपली बिल्डिंग आहे, छोटंसंच दुकान आहे. आणि आज या ठिकाणी इथं आपण तुमच्या आशीर्वादानं या ठिकाणी ही कंपनी उभा केलेली आहे. शेतकऱ्याच्या मुलाची भारतातील पहिली कंपनी आज या ठिकाणी आहे, तर तुम्ही इथं जरूर व्हिजिट द्या.
सर एक मिनिट, आणखीन एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की सरांनी इथं खूप छोटंसं असं काय म्हणायचं नाही ते ट्रॉली पण अटॅच होणारी एक सुंदर ट्रॉली, म्हणजे मी आतापर्यंत कुठं बघितलेली नव्हती.
ट्रॉली, हां, याला अटॅचमेंट ट्रॉल्या सुद्धा उपलब्ध आहे,
आणि अगोदर मला ती लोखंडी फॅब्रिकेशन तयार केलेली ट्रॉली मी त्यांच्याच गोडाऊनमध्ये बघितली आणि त्याच्यानंतर दुसरी एक ट्रॉली मला इथं दिसली, ह्याला अटॅच होईल अशीच एक सुंदर अशी ट्रॉली आहे आणि ती पण मला खूप आवडली आणि भविष्यात आम्ही ती ट्रॉलीसुद्धा घेण्याचा विचार करतोय आणि त्याची किंमत पण अशी जास्त नाही
याला अटॅच होईल असं घेणार.
जास्त नाही.
आहे.
तर मित्रांनो बघा, आता हा ब्लोअर झाला आणि बागेतून समजा आंबा असेल, तुमचे इतर पिकं असतील तर ते बाहेर कसा काढायचा, हां ते ओझं वागवायचं तुम्ही, तर त्यासाठी आपण ही ट्रॉलीसुद्धा तुम्ही ह्याला जोडून घेऊ शकता.
खतं सुद्धा आत न्यायची असतील तरी.
अशा पद्धतीनं आधुनिक टेक्नॉलॉजी आपण शेतकरी बांधवांना जरूर जेवढं होईल तेवढं देत असतो. तर धन्यवाद. रामकृष्ण.